नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेन्शनधारकांचा विजय, कर्मचाऱ्यांच्या खात्यात 25,000 रुपये जमा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, उच्च न्यायालयाने नुकताच पेन्शनधारकांच्या हिताचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे, जो देशभरातील लाखो निवृत्ती वेतनधारकांसाठी दिलासादायक ठरणार आहे. तर न्यायालयाने पेन्शन कम्युटेशनच्या वसुलीबाबत केलेल्या या निर्णयामुळे अनेक वर्षापासून सुरू असलेली अन्यायकारक प्रथा आता संपुष्टात येणार आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय. पेन्शन कम्युटेशन ही एक जटिल प्रक्रिया आहे, ज्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचारी त्यांच्या एकूण पेन्शनच्या 40% रक्कम एकरकमी स्वीकारू शकतात. तर या निवडीमुळे त्यांच्या मासिक पेन्शनमध्ये काही काळासाठी कपात केली जाते. तर आतापर्यंत ही कपात 15 वर्षासाठी लागू केली जात होती. मात्र प्रत्यक्षात ही रक्कम 11 वर्षे 3 महिन्यांमध्येच वसूल होत असल्याने दिसून आले. तर न्यायालयीन यशस्वी लढाई. काही जागरूक पेन्शनधारकांसाठी या अन्यायकारक प्रथेविरुद्ध आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. तर त्यांच्या म्हणण्यानुसार 11 वर्षे 3 महिने कालावधीनंतर कपात सुरू ठेवणे हे त्यांच्या आर्थिक हितासाठी घातक होते. तर न्यायालयाने या मुद्द्याचे गांभीर्य ओळखून पेन्शनधारकांच्या बाजूने निकाल दिला आहे. तर मित्रांनो, न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. न्यायालयाने आपल्या निर्णयात स्पष्टपणे नमूद केले आहे की पेन्शन कम्युटेशनच्या वसुली 11 वर्षे 3 महिन्यानंतर तात्काळ थांबवली जावी. तर या कालावधीनंतर कोणतीही अतिरिक्त कपात स्वीकारू नये. तर सर्व जिल्हा कोषागारे आणि संबंधित विभागांनी या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करावी. तर मित्रांनो, प्रशासकीय पातळीवरील कार्यवाही. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी सरकारने विविध पातळ्यांवर पावले उचलले आहेत. जसं की सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना विशेष सूचना जारी करण्यात आल्या आहेत. तर लेखाधिकार आणि सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना स्पष्ट मार्गदर्शक तत्वे देण्यात आली आहेत. तर 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत वसुली पूर्ण झालेल्या प्रकरणांमध्ये कपात तात्काळ थांबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण फायदे आणि या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक महत्त्वपूर्ण फायदे होणार आहेत, जसं की मासिक पेन्शनमधील कपात योग्य वेळी थांबल्याने त्यांना नियमित उत्पन्नाची खात्री मिळेल. तर अतिरिक्त कालावधीसाठी होणारी अनावश्यक कपात टाळली जाईल. तर त्यांच्या मूळ पेन्शनची रक्कम पूर्णपणे मिळू शकेल. तर वाढीव उपलब्ध निधीमुळे दैनंदिन खर्च भागवणे सोपे होणार आहे. तर आरोग्य आणि इतर महत्त्वपूर्ण गरजांसाठी अधिक पैसा उपलब्ध होणार आहे. तर कुटुंबाच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करता येणार आहे. तर मित्रांनो, आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचा हा निर्णय केवळ पेन्शनधारकांसाठीच नव्हे तर संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. तर यामुळे पेन्शन व्यवस्थेत पारदर्शकता आणि न्यायपूर्ण व्यवहार सुनिश्चित होणार आहे. तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेला प्राधान्य देणारा हा निर्णय भविष्यातील धोरणांसाठी एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शक ठरणार आहे. तर या निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक स्थिरता येण्यास मदत होणार आहे. न्यायालयाच्या या ऐतिहासिक निर्णयामुळे पेन्शन व्यवस्थेतील एक मोठी विसंगती दूर झाली आहे, जी निश्चितच स्वागतार्ह ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.